पावसाळा म्हणलं की काहीतरी गरमागरम खावंसं वाटतं, अगदी चटपटीत कुरकुरीत असावं असं सगळ्यांनाच वाटतं आणि त्यातला सगळ्यात आवडीचा पदार्थ तो म्हणजे मूग भजी. अगदी सोपे, वरून कुरकुरीत आणि आतून मस्त असे लुसलुसीत असे हे मुगाचे भजी करायला सोपे, सगळ्यांना आवडणारी ही मस्त अशी रेसिपी आहे. चला सुरुवात करू. तर त्यासाठी सुरुवातीला इथं बघा मी 1 वाटी इतकी मूग डाळ घेतली, ती 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुतली. त्यानंतर त्याच्यावरती पाणी असं पाणी घालून 3 ते 4 तास ही डाळ मी चांगली भिजवून घेतली. आणि मूग डाळ ना पटकन भिजते, जरी थोडासा कमी वेळ जरी असेल तरी पण ती पटकन भिजते. आता छान अशी मूग डाळ भिजून तयार झालेली आहे. तर ह्याच्यावरती जे काही पाणी आहे तर ते पूर्ण आपण निथळून काढणार आहोत आणि त्यानंतर डाळ जी आहे ती कोरडी आपण एका साईडला करून घेणार आहोत. डाळ चांगली भिजली असल्यामुळे ह्याच्यामध्ये जास्त पाणी आपल्याला अजिबात ठेवायचं नाही आहे. ह्यातलं जे पाणी आहे ते काढून घेतलं. आता ही संपूर्ण डाळ आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने ही जी डाळ आहे ती मी मिक्सरमध्ये काढून घेतली. आता ही डाळ बारीक करताना ह्यामध्ये कोणत्याही प्रकारे पाण्याचा वापर करायचा नाही आहे. डाळ भिजली असल्यामुळे ती मस्त अशी बारीक होते. आता ही चांगली अशी बारीक वाटून घेणार आहोत. तर ह्यातलीच 1 चमचा इतकी मूग डाळ मी साईडला काढली होती, ती का ते नंतर मी तुम्हाला सांगेनच. आता ही संपूर्ण डाळ बघा माझी चांगली अशी वाटून तयार आहे. अगदी बारीक पेस्ट सारखी ही डाळ नाही करायची, थोडीशी जरी मोठी किंवा जाडसर झाली तरी देखील चालू शकेल. त्यामुळं आपल्या भजीला किंवा आजच्या रेसिपीला मस्त अशी टेक्स्चर येतं आणि रेसिपी पण खूप छान लागते. आता हे संपूर्ण पीठ एका बाउलमध्ये आपण काढून घेणार आहोत. आणि मुगामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात आणि त्यामुळे आपण मुगाचे कोणतेही पदार्थ खाल्ले तरी ते देखील हेल्दीच असतात. आता एक वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 4 ते 5 इतक्या हिरव्या मिरच्या घेतल्या. तिखट कसा हवा ह्याच्यामध्ये तुम्ही ह्याचं प्रमाण कमी किंवा जास्त पण करू शकता. मला थोडेसे तिखट भजी आवडतात म्हणून मी जास्त मिरच्या घेतल्यात. अर्धा इंच आल्याचे बारीक करून घेतलेले काप, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 1 मोठा चमचा धने घालायचे. धन्यामुळे ना खूप छान चव येते. आपण कांदे भजीमध्ये पण धने घालतो, त्यामुळे इथंही आपण धने वापरतोय. आता हे थोडं ओबडधोबड असं वाटून घेणार आहोत. तर हे वाटण जे होतं ते मी ओबडधोबड असं वाटून घेतले आणि तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असं हे आपलं जे वाटण आहे ते तयार झाले. ह्याच्यामध्ये पाणी किंवा काही न घालता हे वाटून घ्यायचं, म्हणजे जेव्हा धने दाताखाली येतील तेव्हा त्याची चव खूप छान लागते. आता वाटून किंवा मगाशी काढून घेतलेल्या डाळीच्यामध्ये एक मोठ्या साईजचा कांदा जो बारीक चिरून घेतला तो घातला. ह्याच्यामुळं आपल्या भजीला छान टेक्स्चर येतं. भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, 1 चमचा मी जिरे घातले, पाव चमचा आपण याच्यामध्ये हळद पावडर, पाव चमचा आपण याच्यामध्ये हिंग पावडर घालतोय. 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घ्यायची आणि अशा पद्धतीनं हातावरती तोडून घालायची. कढीपत्त्याचा सुगंध पण खूप छान ह्या भजीमध्ये येतो. मी कांदे भजी आणि मुगाच्या भजीमध्ये नक्की घालते, तुम्ही पण एकदा जरूर ट्राय करून बघा, मस्त असा सुगंध आपल्या भजीला येतो. त्यानंतर आपण मगाशी जे वाटून घेतलेलं वाटण होतं ते संपूर्ण वाटण घालायचं. ह्या वाटणामधले आपण धने आहेत ना ते मस्त चव आपल्या भजीला आणतात. त्यानंतरची अख्खी डाळ आपण ठेवली होती भिजवलेली तर ती घालतोय आपण ह्याच्यामध्ये. चवीनुसार मीठ घालायचं आणि हे सगळे जिन्नस चांगले मिक्स करून घ्यायचे.
आता ह्यामध्ये जी आपण अखंड डाळ घातले ह्यामुळं काय होतं, जेव्हा आपण हे भजी करू ना तेव्हा अखंड डाळ जेव्हा दाताखाली येते त्यावेळी त्याची चव खूप छान लागते. आपण बाहेर जर स्टॉलवरती असे मूग भजी खाल्ले असेल तर ते देखील अगदी अशाच पद्धतीने बनवतात, त्यामुळे त्या भजीची चव पण थोडीशी वेगळी लागते. आता बघा हे मस्त असं तयार झालं आहे. ह्यामध्ये पाणी किंवा काही घालण्याची गरज नाही आहे, कारण मूग अगदी छान भिजल्यामुळे ना मस्त असं तयार होतो. थोडासा ओलसरपणा आहे आणि छान भजी कुरकुरीत व्हावेत म्हणून ह्याच्यामध्ये मी 1 ते 1.5 चमचा इतकं तांदळाचं पीठ घातलं आहे. ह्यामुळे ह्यातला ओलसरपणा पण थोडासा कमी होतो आणि त्याबरोबरच आपले हे भजी ना अगदी कुरकुरीत पण तयार होतात. तुम्ही ह्याच्याऐवजी कॉर्नफ्लॉवरचं पीठ पण घालू शकता. तर आता हे पीठ पण बघा सगळं मी चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी छान असं आपलं हे पीठ तयार झालेलं आहे मस्त. आता आपण हे भजी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवरती तर बघा मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. तेल चांगलं कडकडीत तापलं की त्यातले 2 चमचे आपण तेल कडकडीत ह्या पिठावरती घालून घेतो. त्यामुळं भजी आतून अगदी मस्त जाळीदार आणि खुसखुशीत बनतात. ह्या भजीमध्ये आपण कोणत्याही प्रकारे सोड्याचा वापर करत नाही, त्यामुळे हे गरम तेल घातलं त्यामुळे आतपर्यंत भजी अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. तर आता हे पुन्हा सगळं तेल बघा चांगलं असं मिक्स करून घेतलं. छान असं आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण भजी सोडून घेणार आहोत. भजी सोडते वेळी तेल जे आहे ते कडक तापलेलं असल्यामुळं गॅस मध्यम करायचा आणि त्यामध्ये आपण हे भजी सोडून घेतोय. सुरुवातीला थोडं पीठ टाकून बघितलं, तेल चांगलं कडकडीत तापलंय म्हणजे आपलं तेल छान तापलंय. आता छोट्या छोट्या आकाराचे हे भजी सोडून घ्यायचे. लक्षात ठेवा, जेव्हा हे मुगाचे भजी करतो ना तेव्हा भजी अजिबात मोठे करायचे नसतात, कारण जर भजीचा आकार मोठा झाला तर आपण ह्याच्यामध्ये सोडा घातला नाही आहे, त्यामुळे म्हणावी अशी जाळी पडत नाही. छोटे छोटे भजीना अगदी मस्त दिसतातही आणि खायला पण खूप छान लागतात, त्यामुळे मी छोट्या आकाराचे हे भजी करते. भजी बघा सोडताना तेल किती घातलं याच्यावरती आपण भजी सोडायचं प्रमाण ठरवू शकतो. तर बघा छान असे भजी सोडल्यानंतर 2 मिनिटांनंतर बघा आपण गॅस मध्यम करायचा आणि त्यानंतर हे पलटवून घ्यायचे. भजी घातल्या घातल्या कधीच उलटाने हे अजिबात पलटायचे नसतात, कारण त्याचा आकार ना लगेच मग बिघडतो. तसं होऊ नये म्हणून कधीही लक्षात ठेवा, कोणतेही भजी करताना आपण 2 मिनिटांनंतर ते भजी पलटवून घ्यायचे, म्हणजे त्याचा आकार ना अगदी छान असा सेटल झालेला असतो. आता संपूर्ण भजी आपल्याला मध्यम गॅसवरती छान असे लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. भजी ना वरून ना त्याची कुरकुरीत आणि आतून असे मऊ लुसलुशीत, त्यामुळे भजी खाताना खूप छान लागतात. तर मस्त रंग आलाय, काढून घेऊयात. अगदी अशाच पद्धतीनं आपण बाकी सगळे देखील भजी छान असे तळून घेणार आहोत. जेव्हा जेव्हा आपण भजी तेलामध्ये टाकू त्यावेळी गॅस मोठा ठेवायचा आणि सगळे भजी सोडून झाले की 2 मिनिटांनंतर आपण गॅस मध्यम करायचा आणि मग भजी पलटून घ्यायचे. ही टीप जर तुम्ही लक्षात ठेवाल तर तुमचे भजी पण अगदी मस्तच बनतील, ह्याची मी तुम्हाला 100% खात्री देते. अशा मस्त गारगार वातावरणात गरमागरम भजी असतील तर आणखी काय हवं. हे भजी फक्त जेवणासोबतच नाही तर चहासोबत पण अप्रतिम लागतात. सगळे भजी छान तळून झाले. आता त्याच तेलामध्ये मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या पण तळून घेतल्या, कारण भजीसोबत मला मिरची लागतेच लागते. सगळे भजी आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात.
गरमागरम भजी ना अगदी मस्त लागतात. मी नेहमी चहासोबत हे भजी करते. बाहेर मस्त पाऊस, त्यासोबत गरमागरम हे कुडकुडीत भजी आणि मस्त असा गरमागरम चहा. काय वातावरण आणि काय मस्त चहा असेल ना, तर तुम्ही पण नक्की असा फक्कड असा बेत बनवून बघा. तुम्हाला जर आजची रेसिपी जरा जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ कोणत्या गावातून पाहताय हे मात्र मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच छान छान रेसिपीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मस्त असे गरमागरम भजी तयार झालेत. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटतंय. ह्यातलं एक भजी आपण तोडून देखील बघूयात. तर मस्त असं तयार झालेत. तर आजची रेसिपी नक्की कळवा कशी झाली ते. पुन्हा एकदा अशा छान आणि मस्त खुसखुशीत रेसिपीसोबत भेटूयात. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद.